नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, मी senior P I Dhawale, cyber police Thane. आमच्याकडे सायबर पोलीस स्टेशनला कालच एक गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक आहे सत्तावीस अब्लिक दोन हजार पंचवीस. त्यामध्ये ओरिस नावाचं एक Cryptocurrency म्हणजे आभासी चलन, त्याची खरेदी करण्याकरता जनतेकडून गुंतवणूक घेण्यात येत होतो येत होती. एक लाख चौदा हजार गुंतवणूक केली तर त्याचे बाराचे बाराशे यू एस डीमध्ये रूपांतर केले जायचे आणि त्या यू एस डीचा वापर करून हे ओरिस कॉईन खरेदी केलं जायचं. आणि या ओरिसने त्याचं स्वतःची एक लिंक दिली होती. त्या लिंकवर क्लिक केलं की त्याचे ते प्रत्येक गुंतवणूकदाराला त्याचा I D मिळायचा. त्या आय डीवरती त्याची गुंतवणुकीची रक्कम दि दिसायची आणि प्रत्येक गुंतवणूकदाराला एक लाख चौदा हजारावर पाच टक्केप्रमाणे दरमहा परतावा देणार होते ते आणि पाच टक्के यू ए डीच्या स्वरूपामध्ये रिटर्न्स देणार होते. ते मात्र तुम्हाला पाच वर्षाकरता किंवा तुम्ही जितक्या कालावधीकरता गुंतवणूक करणार त्या कालावधीकरता ते फिक्स राहणार होते. तर बऱ्याच लोकांनी अशा गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि जर दुसऱ्याला गुंतवणूक करायला भाग पाडलं, दुसऱ्याला सल्ला दिला आणि त्याने गुंतवणूक केली तर त्याचे पण साडेसात टक्के कमिशन आणि नंतर त्याच्या पुढे अजून जर गुंतवणूक वाढले, गुंतवणूकदार वाढले तर दोन टक्केप्रमाणे रॉयल्टी, याप्रमाणे त्या गुंतवणूकदारांना त्याचा नफा होत होता. हा नफा यू ए डीमध्ये व्हायचा आणि तो त्यांच्या ओरिसची जी लिंक होती त्या आय डीवर दिसायचा आणि मग त्याची के वाय सी करून आणि मग ते कोणाला तरी ते आपले यू एस डी विकून नवीन गुंतवणूकदार शोधायचा, त्याला यू एस डी विकायची, त्याची कॅश रोख रक्कम भारतीय रक्कम घ्यायची, भारतीय चलनातली रक्कम घ्यायची. तर अशा पद्धतीने लोकांना बऱ्याच दिवसापर्यंत ते पैसे काही दिवसपर्यंत भेटत होते. परंतु पाच सहा महिन्यापूर्वी या कंपनीच्या विरोधात केस झाली आणि त्यातले मुख्य मुख्य जे कंपनीचे मालक होते त्यांना अटक झाली आणि या सर्वांना परतावा येणं, रिटर्न्स येणं बंद झालेलं आहे. आता जरी त्यांच्या ओरिसचं त्या लिंक क्लिक केलं, I D open केली, ते त्यावर O A U S D T दिसतात, पण ते विकायचे कोणाकडे, कारण ते घेणार कोण? आणि हा ओरिस कॉईन आहे, हा कोण घेणार आहे बाजारात? बाजारात त्याला काहीच व्हॅल्यू नाही. तर अशा प्रकारे आमच्याकडे जवळजवळ छत्तीस लोकांची, छत्तीस आणि दोन च अडतीस लोकांची एक्क्याऐंशी लाखाची जवळजवळ फसवणूक झालेली आहे. माझं नागरिकांना एक आवाहन आहे की Cryptocurrency ला भारत सरकारने अद्याप मान्यता दिली, बहुधा दिलेली नाही. त्यामुळं Cryptocurrency मध्ये कुणीही गुंतवणूक केली तरी आज ना उद्या तो फसणारच आहे, नंबर एक. नंबर दोन, काही लोक यू एस डी टी खरेदी करण्याकरता यू एस डी टी खरेदी करायची कमी भावात, परत ती मोठ्या भावात विकायची, असेही काही लोक गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतात. पण यामध्ये देखील यू एस डी टी ज्यावेळी तुम्ही विक विक्री करता त्यावेळी फ्रॉडस्टर किंवा फसवणूक करणारे फसवणुकीच्या रकमा तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करतात आणि त्या रकमा तुमच्या खात्यात आल्या की तुमचे यू एस डी टी गेले, परंतु फसवणुकीची रक्कम आली की तुमचे अकाउंट फ्रीज होऊन जातं आणि तुम्हाला ती रक्कम परत केल्याशिवाय पर्याय राहत नाही, नाहीतर तुम्ही त्या गुन्ह्यामध्ये आरोपी होऊन जाता. तर माझं नागरिकांना आवाहन आहे, भारत सरकारने जे जे काय गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत, सर्व राष्ट्रीयकृत बँका आहेत, सर्व काही खाजगी बँका आहेत, पोस्ट ऑफिस आहेत, नंतर म्युच्युअल फंड्स आहेत, तर यामध्ये त्यांनी गुंतवणूक करावी. या अशा Cryptocurrency किंवा यू एस डी टी खरेदी विक्री यामध्ये गुंतवणूक कृपया करू नये. यामध्ये फसणार म्हणजे फसणारच आहे, कारण हे सारं व्हर्च्युअल आहे, आभासी आहे. कारण या लोकांचे कुठे बँक खाते आहेत, पैसे कुठे जातात, काय होतं काहीही माहीत होत नाही. त्यामुळे माझं नागरिकांना आवाहन आहे, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुणीही जास्त आमिष देत असेल तर त्याच्या बळी न पडता अशा गुंतवणूक करू नये. त्याचप्रमाणे मी अजून एक सायबर पोलीस स्टेशन म्हणून एक सल्ला देईल की जर जे लोक शेअर ट्रेडिंगमध्ये सुद्धा गुंतवणूक करण्याचा लोक प्रयत्न करतात, त्यामध्ये देखील असेच यूट्यूब चॅनल म्हणा, व्हॉट्सअप चॅनल म्हणा, कुठून तरी काहीतरी त्यांना फुकट टिप्स देणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं. फुकट टिप्स, तुम्हाला फुकट टिप्स देतो, आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं की गोड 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 बोलून त्यांच्याकडे गुंतवणूक करायला लावतं लावली जाते. ते स्वतःच एक लिंक पाठवणार, त्याच्यावरूनच कंपनीचं ते यांचं ते अकाउंट, यांचं ॲप ओपन होणार, त्यावर ते गुंतवणूक करणार. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या खात्यात गुंतवणूक करायला सांगणार आणि जसं जसं गुंतवणूकदार गुंतवणूक करत जाईल तसतसे वेगवेगळ्या खात्यात ती रक्कम जाते. ही फक्त त्याला त्या ॲपवर दिसते. ज्यावेळी तो विड्रॉ करायचा प्रश्न येतो, याची गुंतवणूक ज्यावेळी संपते त्यावेळी मग त्याला प्रॉफिट गेन टॅक्स म्हणून आणखी पाच पंचवीस लाख रुपये मागणी केली जाते. याने इकडून कर्ज काढून हे करून ते एकदा भरले की परत कंपनीचा सर्व्हिस टॅक्स म्हणून आणखी दहा पाच लाख रुपये रक्कम भरायला लावतात. ते जरी रक्कम याने भरली त्याच्या पुढे परत C S T G S T भरायला लावतात, नाहीतर आमच्या कंपनीची पॉलिसी तुमची अकाउंट फ्रीज होऊन जाईल. आणि अशा प्रकारे त्याला पूर्णपणे लुबाडलं जातं, पूर्णपणे तो कर्जबाजारी होतो. तर माझं सर्वांना विनंती आहे की तुम्हाला फुकट टिप्स भेटणाऱ्या अशा कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, गुंतवणुकीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समावेश करू न होऊ नका. कुणीही पाठवलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करून त्याचे होणाऱ्या ॲपमध्ये गुंतवणूक करू नका. या सर्व खोट्या कंपन्या आहेत. तुमचे पैसे भारतातल्या सर्व राज्यामध्ये, आसामपासून जम्मू काश्मीर, इकडं केरळ, कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत जातात. पोलिसांना पूर्ण भारतभर फिरावं लागतं आणि तिथले अकाउंट होल्डर देखील हे बनावट असतात. त्यांचं अकाउंट कोणीतरी दुसराच व्यक्ती ऑपरेट करत असतो, त्याच्यामुळे अकाउंट होल्डरला पकडूनसुद्धा काही फायदा होत नाही. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, शेअर ट्रेडिंगमध्ये आमच्याकडे फार मोठमोठे गुन्हे येत आहेत, कृपया फसू नका, सजग राहा, दक्ष राहा. मोबाईलवर विश्वास ठेवू नका. मोबाईलवर कुणीही फोन केला कुणीही फोन केला तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी मुंबई पोलीसचा कमिशनर बोलतो सांगू द्या, मी सी बी आयचा अध्यक्ष बोलतोय सांगू द्या, मी ट्राय टेलिकॉम अथॉरिटीतून बोलतोय सांगू द्या, विश्वास ठेवू नका. तुम्हाला कोणीही काही करू शकत नाही. हे पार्सलचे देखील गुन्हे फार फार मोठे होत आहेत. तुमच्या नावाचं पार्सल पाठवलं गेलं, तुमचा नाव पत्ता विचारला जातो, त्या पार्सलमध्ये क- चलन भेटलं, ड्रग्ज भेटले असं सांगितलं जातं, धमकावलं जातं, अटकेची भीती घातली जाते. ध्यानात ठेवा, कुठलेही पोलीस तुम्हाला डिजिटली अरेस्ट करू शकत नाही. त्यासाठी त्यांना पहिला गुन्हा दाखल करावा लागतो, त्यांना स्थानिक पोलिसांकडे यावं लागतं, स्थानिक पोलीस घेऊनच ते तुमच्या घरी येऊ शकतात. डिजिटल अरेस्ट नावाचा प्रकार कुठल्याही कायद्यात अस्तित्वात नाही. सर्व नागरिकांनी याची दखल घ्या. मोबाईलवर विश्वास ठेवू नका. मोबाईलवर कोणीही तुम्हाला सोनं नाणं पार्सल पाठवलं असेल त्यावर विश्वास ठेवू नका. मॅट्रिमोनीवर दाखल करताना सुद्धा विश्वास ठेवू नका.